जे स्वयंसेवक आहेत त्यांनी सर्वांना विनंती आहे की पुढच्या पॅसेजमध्ये कोणी राहायचं नाहीये आणि हे मागचे गेट्स आहेत कोणाला अलाव करायचं. आणि सर्व मीडियावाल्यांना विनंती आहे, सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे की मीडियावाल्यांना प्लीज रिक्वेस्ट करून त्यांच्या जागेवरती घेऊन जायला आहे, जायचं आहे. पवन मीडियावाल्यांना सगळे बसवा, विशाल गुप्ता बसवा सर्वांना, पवन सर्वांना विनंती, please सर्वांना बसवा
आणि यानंतर आपण एबीपी माझानं जो mahapol घेतला होता या मेळाव्याच्या अनुषंगानं, माझा marathi melava मराठी विजय मेळाव्याच्या अनुषंगानं आपला प्रश्न होता जो तुम्हाला म्हणजे प्रेक्षकांना विचारला होता की प्रश्न आहे महापालिका निवडणुकीतही उद्धव आणि raj thackeray एकत्र येतील का?
आणि आपण कोणी उभे राहू नका. हे स्वयंसेवक जे आहेत ते सर्वांनी साईडला राहायला पाहिजे, वरून दिसलं नाही समोर.
या मेळाव्याच्या निमित्तानं सुद्धा हाच प्रश्न लोकांच्या मनात आहे.
हा प्लीज.
त्याला लोकांनी काय उत्तर दिलंय ते आपण पाहूया. लोकांनी उत्तर दिलंय होय म्हणतायत एकाहत्तर टक्के लोकांना वाटतंय, एकाहत्तर टक्के लोकांना वाटतंय की हे एकत्र यावेत, येतील. तर एकोणीस टक्के म्हणतायत नाही, हे एकत्र येणार नाहीत. तर सांगता येत नाहीत असं म्हणतायत दहा टक्के लोक ज्यांना असं वाटतं की हे सांगता येत नाही की हे एकत्र येतील का. एकूण मतं याला पडलेली आहेत या पोलसाठी तब्बल एक लाख सात हजार पंच्याऐंशी मतं पडलेली आहेत.
कृष्णकांत पाटील संघटनेचे प्रमुख कृष्णा पाटीलजी,
तुमच्या सगळ्यांच्या मताचा आदर. एकूणच जनभावना जर का हे सॅम्पल मानायचं म्हटलं तर या दोन्ही भावांनी या मराठी मेळाव्यापुरता मर्यादित न राहता एकत्र यावं राजकारणासाठी अशीच लोकभावना आहे.
झी टीव्ही कृष्णा पाटीलजी आपली टीम घेऊन आपले सर्व मीडिया पुढाऱ्यांना घेऊन इकडे जायचंय.